मित्रांनो नमस्कार, मी सुहासभाई मुळे. निवडणुकीचे वारे सगळीकडे व्हायला लागलेत. सगळ्यांना प्रश्न पडला की मत नेमकं कोणाला द्यायचं. यासाठी मतदार जागृती अभियान योग्य उमेदवारासाठी असं एक सदर दैनिक Nava Marathaमधून सुरू करत आहोत. कालपासून ते सुरू झालेलं आहे आणि ज्या दिवशी मतदान आहे त्या दिवसापर्यंत ते चालू राहणार आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे की हे सदर वाचा, निश्चितच आपल्याला योग्य उमेदवार निवडायला त्याची मदत होईल. आता पहा, प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, हा आवाज आता रोज दिवस रात्र तुमच्या कानावर वेगवेगळ्या माध्यमातून आदळत असेल. तुम्हालाही मनातून थोडं बरं वाटत असेल की कोणीतरी आपल्याला प्रिय म्हणतोय, हो की नाही? पण मित्रांनो, हे सगळं लबाडाचं अवतारण आहे बरं का. तुम्ही कोणालाही प्रिय नसता. एकदा निवडून आल्यावर तुम्ही खड्ड्यात गेलं तरी चालेल, तुमचं कोणी काही ऐकायला तयार नसतं. ही परिस्थिती बदलण्यासाठी दुसऱ्या कोणाला दोषी न धरता प्रथम स्वतःकडे बोट दाखवून घेणं खूप गरजेचं आहे. जे बोट आपण आपलं जे हे बोट आहे, जे बोट मतदानाच्या दिवशी शाई लावून आपण काळं करून घेतो ना, त्यानंतर निवडून आलेले ते लोक त्यांचं तोंडच काळं करून घेतात आणि निघून जातात. परत 5 वर्षांनी येऊन आपल्याला पाया पडण्यासाठी, भेटण्यासाठी. हा सगळ्यांचा सर्वसामान्य अनुभव आहे. यातून थोडं शहाणपण घेण्याची गरज आहे, नाही का? म्हणून नीती अनिती, पाप पुण्य आणि समाज यासाठी आपण एकटे देखील काहीतरी करू शकतो असा विश्वास असणाऱ्या संवेदनशील आणि बुद्धिमान लोकांसाठी दैनिक Nava Marathaच्या माध्यमातून हे मतदार जागृती अभियान योग्य उमेदवारासाठी हे सदर आपण सुरू केलेलं आहे. तुम्ही रोज आठवणीने वाचत जा, वाचाल तर वाचाल निश्चितच, आणि पुढच्या पिढीला देखील वाचवाल. नेहमीची येतो पावसाळा या युक्तीप्रमाणे, या म्हणीप्रमाणे निवडणुका येतात आणि जातात, तशी आपली विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू झाली आहे. मित्रांनो पहा तुम्ही, हल्ली निवडणुका आणि मतदान हा चेष्टेचा विषय झालेला आहे. ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे जगातल्या सगळ्यात मोठ्या आपल्या या देशाच्या लोकशाहीचा अर्थ लोकांची शाही असं न राहता केवळ शाही लोकांचं राज्य असं होऊ लागलेलं आहे. मतदान हे श्रेष्ठ कर्तव्य आहे आपलं, हे विसरून आपण बरेच जण त्या दिवशी म्हणजे मतदानाच्या दिवशी अक्षम्य असा टाइमपास करतो. चावडीवर बसून राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय गप्पा मारतो, मोठमोठ्या गप्पा मारतो.
कोण कुठं चुकलं याचा सगळा हिशोब मांडत राहतो. चेष्टा मस्करी करून टीव्हीच्या स्क्रीनसमोर बसून मनोरंजन करून घेतो. आणि याचा काय परिणाम होतो, तर आपलीच नंतरच्या 5 वर्षासाठी कुचेष्टा होते. आपल्या उदासीनतेमुळं 50 ते किंवा फार फार तर जेमतेम 60 टक्क्यांचं अधिकतम असं मतदान होतं. मग 100 पैकी जर फक्त 50 लोकांची मतं घेऊन आणि त्या 50 मतांपैकी पण 25 जण असे असतात की ते पाहुण्याचे मेहुणे, मेहुण्याचे पाहुणे असे असतात, काही लाभार्थी असतात आणि पैसे देऊन विकत घेतलेली मतं ते वेगळीच. मग अजिबात लायकी नसलेला उमेदवार पण मग अशा पद्धतीने निवडून येतो. मग घोडेबाजार होतो. मग पुढची 5 वर्षे अशा तंबाखू छाप उमेदवारांचा कारभार आणि नंगानाच अगदी हतबलपणे बघत राहणं याच्या पलीकडे आपण काहीही करू शकत नाही. आता यापेक्षा लोकशाहीचं मोठं अपयश ते काय असू शकतं? चला तर मग जरा वेगळं करूयात, काहीतरी वेगळा विचार करूयात. उदासीनता आपल्यात जी आलेली आहे ती सोडून जरा सक्रिय होऊ. घरात अगदी आळशी माणसासारखं पडून राहण्यापेक्षा मोठ्या संख्येनं घराबाहेर पडू आणि योग्य उमेदवाराला मतदान करू. आता तुम्ही म्हणाल की कसं काय ओळखायचा तो योग्य उमेदवार? आम्हाला तर सगळे सारखेच बेकार वाटतायत. <laughs> असंच वाटतंय ना? तर तुम्ही बरोबर प्रश्न विचारात की कोण कसं काय ओळखायचा तो योग्य उमेदवार. याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आणि या संबंधीच्या अनेक उद्बोधक आणि मनोरंजक माहितीसाठी आम्ही हे मतदार जागृती अभियान हे सदर सुरू केलेलं आहे. आपल्या शहराचं भवितव्य घडवा. आणि जर तुम्ही एवढं देखील करू शकत नसाल ना, तर मग पुढं येणारे जे 5 वर्ष आहे त्या 5 वर्षाच्या दरम्यान जो खेळखंडोबा होणार आहे त्याच्याविषयी कुठेही तक्रार करण्याची, त्याच्याविषयी नाराजी व्यक्त करण्याची, कोणाला शिव्याशाप देण्याचा आपल्याला काही अधिकार नसेल, एवढं लक्षात घ्या मतदार बंधू आणि भगिनींनो. तुम्हाला कोणी काही प्रिय म्हणले तरी तुम्ही किती प्रिय आहात कोणाला याचा तुम्ही अनुभव घेतलेला आहे. म्हणून हे मतदार जागृती अभियान हे सदर तुम्ही रोज वाचत चला. आपण हळूहळू मतदानाच्या दिवशीपर्यंत त्या मुद्द्यापर्यंत पोहोचणार आहोत की योग्य उमेदवार कसा निवडायचा. धन्यवाद मित्रांनो.